भिवंडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी. जुन्या काळापासून कल्याण भिवंडी ही बंदरं अस्तित्वात आहेत. यंत्रमाग उद्योग आता डबघाईला आलाय. मात्र आशियातील सर्वात मोठं लॉजिस्टिक पार्क म्हणून भिवंडी उदयाला आलंय. मुंबई ठाण्याला पाणीपुरवठा करणारी मोठमोठी धरणं, कल्याण हे रेल्वेचं पहिलं मोठं जंक्शन याच मतदारसंघात येतं. समृद्धी महामार्गाची सुरुवातही भिवंडीजवळच्या वडपे भागातून होते. मात्र एवढं महत्त्वाचं शहर असूनही विकासाच्या आघाडीवर ते मागेच राहिलंय. पाणी, वीज, मोठे रस्ते यासारख्या मूलभूत सोयीसुविधांचा अजूनही अभाव आहे. शहापूर, मुरबाडच्या ग्रामीण भागात धरणं असूनही पाण्याचा प्रश्न जटिल बनलाय. महामार्ग विस्तारीकरणामुळे प्रचंड वाहतूक कोंडीचा मनस्ताप सहन करावा लागतोय. अपुऱ्या लोकल सेवेचा फटका स्थानिक नागरिकांना बसतोय. मतदारसंघातील आदिवासींच्या समस्या सुटलेल्या नाहीत. 2009 साली पुनर्रचनेनंतर भिवंडी हा नवा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. सध्या या मतदारसंघात भाजपचं कमळ फुललंय. 2009 मध्ये काँग्रेसचे सुरेश टावरे यांनी भाजपच्या जगन्नाथ पाटलांचा 41,000 मतांनी पराभव केला. 2014 मध्ये भाजपनं कपिल पाटील यांना मैदानात उतरवलं. त्यांनी काँग्रेसच्या विश्वनाथ पाटलांना हरवलं. 2019 मध्ये कपिल पाटील दुसऱ्यांदा खासदार झाले. त्यांनी काँग्रेसच्या सुरेश टावरेंना पराभूत केलं. विधानसभेचा विचार केला तर भाजपचे 2, शिवसेनेचे 2, राष्ट्रवादीचा 1 आणि सपाचा 1 आमदार आहे. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात कमळ फुलवल्याची बक्षिसी म्हणून भाजपनं कपिल पाटील यांना केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली. यंदा विजयाची हॅट्रिक करण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी sharad pawar गटानं काँग्रेसकडून ही जागा खेचून घेतली. बाळ्यामामा म्हात्रे यांना मैदानात उतरवण्यात आलंय. त्यामुळे काँग्रेसमध्ये काहीशी नाराजी आहे. ही नाराजी दूर करण्याचं मोठं आव्हान म्हात्रेंपुढे असणार आहे.
लोकांचा विश्वास आहे की विकास करणारी माणसं कोण आहेत, तर महायुतीची माणसं आहेत आणि म्हणून जनता महायुतीच्या पाठीशी आहे. गाफील राहून मी कुठली निवडणूक लढत नाही. आपल्या समोर कोण आहे हे बघायचं नाही, आपल्याला जिंकायचं आहे, मला जिंकायचं आहे, तर मी माझी सगळी स्ट्रॅटेजी करतो.
नाराजीचा विषय नाही आणि हेही लक्षात ठेवा की प्रत्येक पक्षाला ही जागा मागण्याचा अधिकार आहे आणि त्या प्रत्येक पक्षातील कार्यकर्ते ह्यांना ही सीट मागण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळं काँग्रेसकडून ते खूप प्रयत्न होत होते आणि म्हणून थोडी बहुत नाराजी असतो, परंतु आता ती दूर झालेली आहे.
भाजप विरुद्ध राष्ट्रवादी sharad pawar अशी थेट लढत इथं असली तरी जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरले. वंचितनं त्यांना पाठिंबा दिल्यानं इथं आता तिरंगी लढत रंगणार आहे.
भिवंडीत कपिल पाटलांच्या विरोधात भाजपमध्येच नाराजी दिसून येते, तर बाळ्यामामा म्हात्रेंना काँग्रेसच्या नाराजीचा फटका बसताना दिसून येतोय. मतदारसंघातील आगरी आणि कोळी मतं नेमकी कोणाच्या पाड्यात पडणार यावरच इथलं विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. विशाल वैद्य, zee 24 तास, भिवंडी, ठाणे.